नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गाव हा परिसर सध्या चित्राबाहेरची घटना आणि समाजातील तीव्र प्रतिक्रियेने हादरला आहे. साडेतीन वर्षांची एक चिमुकली अचानक गायब झाली आणि तिच्या शोध मोहिमेत कुटुंबीय, शेजारी आणि स्थानिक नागरिक खूप चिंतेत होते. शोध घेत असताना पोलिसांनी शेजारच्या क्षेत्रात तिचं खून झाला आणि अत्याचारही झाला होता असा सम असा धक्कादायक खुलासा दिला. तिच्या शरीरावरून हे स्पष्ट झाले की तिच्यावर अत्याचार झाला आणि त्यानंतर तिला दगडाने प्राणातून वंचित केलं गेलं. हे अमानवीय कृत्य गावभर आणि जिल्ह्यात शोक व संतापाचा विषय ठरलं. ह्या घटनेने लगेचच सामाजिक तणाव वाढवला. लोकांनी स्थानिक न्यायासाठी सडकावर उतरून आंदोलनं केली आणि संबंधित घटनेच्या निष्पक्ष तपासाची मागणी केली. शहरात सर्व दुकाने बंद केली आणि सगळी दुकाने बंद पाडली. हजारो नागरिकांनी न्याय शोधण्यासाठी पायी मोर्चा निघवला. काही नागरिकांनी तर कोर्ट परिसरात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्यांना रोखलं. संतप्त नागरिक आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी असा कटू मागणी करत होते. ह्या मागणीसोबतच ते न्यायालयीन प्रक्रिया वेगाने सुरू करून त्वरित आणि कठोर शिक्षा मिळावी ह्यासाठी मागणी करत होते, अशी अपेक्षा व्यक्त करत आहेत. स्थानिकांचे म्हणणे आहे की अशी भीषण घटना समाजासाठी एक इशारा आहे आणि योग्य शिक्षा न मिळाल्यास भविष्यात अशा घटना पण परत घडू शकतात. ह्या प्रकरणावर राजकीय आणि प्रशासकीय प्रतिक्रिया सुद्धा झाली आहे. सरकारचे प्रतिनिधी आणि मंत्री यांनी आरोपीविरोधात कठोर कारवाई केली आहे आणि असे वाईट आश्वासन सुद्धा दिले आहे. पाहण्याची घोषणा केली आहे. असे आश्वासन देताना राज्य सरकारने ही मुले सुरक्षित नसल्याच्या चिंतेला चिंतेला सार्वजनिक पातळीवर उत्तर द्यायचा प्रयत्न केला आहे. ह्या भयंकर घटनेने समाजाच्या विविध स्तरावर प्रतिक्रिया उभारल्या आहेत. काही समाजसेवी संघटनांना आणि महिला संघटनांनी निषेध मोर्चे काढले आणि न्यायालयही वेगाने निर्णय देण्याची मागणी केली.
तसेच सामाजिक माध्यमांवर आणि सार्वजनिक चर्चेतही ह्या घटनेविषयी तीव्र विरोध आणि संताप व्यक्त केला आहे. ह्या घटनेच्या पार्श्वभूमीवर गावकऱ्यांनी आमरण उपोषणही सुरू केले आहे. ते म्हणतात की चिमुकलीला योग्य न्याय मिळेपर्यंत ते आपला संघर्ष थांबवणार नाहीत. त्यांनी शासनाकडे आणि न्यायालयाकडे आपली मागणी पुन्हा एकदा ठामपणे ठेवली आहे. उपोषणात भाग घेणाऱ्या नागरिकांनी शासनाने कडक कायदे आणि ताबडतोब शिक्षेची अंमलबजावणी करण्याची मागणी केली आहे. या घडामोडीमुळे मालेगावचा कायदेशीर, सामाजिक आणि प्रशासकीय परिभ्रमण संशोषित झाला आहे. स्थानिक जनता, प्रशासन आणि राजकीय पक्ष या घटनेच्या परिणामांना उत्तर देण्यासाठी विविध स्तरावर काम करत आहेत. पुढील काही तासा काळात तपास, न्यायालयीन सुनावणी आणि चांगल्या पोलीस कार्यवाहीचे परिणाम महत्त्वाचे ठरणार आहेत. डोंगराळे गावात साडेतीन वर्षांच्या चिमुकलीची हत्या केली. हजारो नागरिक मालेगावमध्ये आंदोलन बंद आणि दुकाने बंद असे न्याय मागणारे सरळपणे उतरले. गावकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केलं. नागरिक खूप संतप्त आहेत. काय त्या मुलीची चूक होती? एवढं तिला भोगावं लागलं आहे.